नमस्कार मी अनिल कदम आपलं शिवशाही न्यूज चॅनल मध्ये मनपूर्वक स्वागत करतो देश जगातली तिसरी अर्थव्यवस्था देशाची व्हावी महासत्ता बघावी देशातला सर्व जाती धर्माचा माणूस गुण्या गोविंदाने नांदावा त्याला मदत व्हावी त्याच्यामध्ये कुणी दुर्लक्षित राहू नये हे आमच्या सगळ्यांचं स्वप्न आहे हे आमच्या सगळ्यांची भूमिका आहे मित्रांनो ज्यावेळेस आपल्या वडीलधाऱ्यांनी जातक परिवारांनी पुढाकार घेतला बाकीच्यांनी साथ दिली आणि छत्रपती सहकारी साखर कारखान्याची मूर्तभेट रोवली त्यावेळेस पासूनचा काळ तुम्हाला माहिती आहे आपल्याला मला, मला आजोबा सांगायचे की अजय अठरा दिवसाला पाणी यायचं कुठलं फाट्याला एकोणीस वीस दिवसाला पाणी यायचं आता पाणी जातंय पन्नास ते सात दिवस आता सुटायला किती दिवस लागतात पन्नास एक दिवस तर लागत एक का घडलं आपल्याकडचं क्षेत्र अतिशय कमी होतं आम्ही लहानपणी काटेवाडीला यायचो त्यावेळेस कुठंतरी ऊस ठराविक ठिकाणी दिसायचा आता जमीन शिल्लक कुठं ठेवली नाही दिसल तिथं कांड दाबायचं काम चाललंय आणि धरणं तेवढीच आणि लोड एवढा प्रचंड वाढला की त्याच्यामुळं पाण्याची कमतरता पासायला लागली नवी टेक्नॉलॉजी आली डिबक आलं स्प्रिंकलर आलं स्प्रिंकलर आलं शेतताळी झाली एक पाळी शेतकरी शेतताळ्यात कशी घेता येईल हा प्रयत्न आपण करतो अशा अनेक प्रकारे माझा शेतकरी कष्ट घेत असतो मित्रांनो मी पुन्हा सांगतो ही भावकीची निवडणूक नाही काही जण म्हणतात ऐला ह्या वयात दादांनी साहेबाला जातो होतं सोप्या अशी चर्चा पार पारावर बसतात पार। मित्रांनो मी साहेबांना कधी सोडलं नाही मी चौऱ्याऐंशीला सुरुवात केली आपण का हे बघत होते आणि मी सत्याऐंशीला राजकारणामध्ये आता रामरू बलवण पण पर वारले परंतु त्याच्याच वस्तीवर आम्ही बसलो होतो आणि तिथं म्हटलं की चला तरुणांना एका तरी बारामतीमध्ये कामाला सुरुवात करायची आणि खरेदी विक्री संघात बसायला लागलो तेव्हापासून सत्याऐंशी पासून दोन हजार आत्ता तेवीस पर्यंत साहेब म्हणती ती पूर्व दिशा तुम्हाला संसारखरांनो माहिती नाही परंतु एकदा बालपूर्वी आम्ही लहान असताना मला अजिया जोबांनी सांगितलेलं होतं आपलं सगळं कुटुंब शेतकरी कामगार पक्षाचं होतं स्वर्गीय वसंतदादा पवार हे आमचे सगळ्यात छोटले काका बाय इलेक्शनला उभे होते त्यावेळेस पवारसाहेब विद्यार्थी होते कॉलेजमध्ये साहेबांनी त्या दिवशी त्यांना विरोध केला आखं कुटुंब पवारांचं आमच्या दादांच्या बरोबर होतं पण पवार साहेबांनी त्यावेळेस विरोधी काम केलं हे सुरुवात आहे हे काय नवीन सुरुवात नाही आणि त्याच्यानंतर मग राजकीय समीकरण बदलले दुर्दैवाने दादांचं दुःखद निधन झालं आणि पवारसाहेब सदुसष्टला उभे राहिले परंतु सदुसष्टला पवारसाहेबांनी संधी एक साहेबांनी दिली प्रत्येकाला इथं वाचणाऱ्याला कोणी ना कुणी संधी दिलेली आहे हर्षवर्धन पाटलांना गोलप साहेबांनी आणि भाऊंनी संधी दिली तुम्ही त्यांना निवडून दिला त्याच्यामध्ये तथा मामाला पण कोणी संधी दिली हे तुम्हाला माहिती आहे मलाही साहेबांनी संधी दिली साहेबांनाही साहेबांनी संधी दिली बहात्तरला नंतर पवार पवारसाहेब राज्यमंत्री झाले पंच्याहत्तरला मंत्री झाले अठ्ठ्याहत्तरला वसंतदाच्याबद्दल तर सगळ्या भैया बोलले एक शेतकऱ्यांचा लोकप्रिय नेता सरकार चालू होतं चालू होतं म्हणजे कारभार करत होतं त्याच्यामध्ये वसंतदादांचं सरकार पाडलं अठ्ठ्याहत्तरलाच आणि उलोदला घेऊन म्हणजे जनता पक्षाला घेऊन सरकार बजवलं त्यावेळेस चव्हाण साहेबांचं ऐकलं नाही ज्यांनी संधी दिली त्यांचं ऐकलं नाही अठ्ठ्याहत्तर साली ऐंशी साली निवडणुका झाल्या इंदिराजींनी बरखास्त केलं त्याच्यानंतर ऐंशीला दादांचंच मंत्रिमंडळ आलं त्याच्यानंतर मला चालतुले साहेबांचं आलं त्याच्यानंतर पंच्याऐंशीला पुन्हा सरकार आलं नाही उलद त्या ठिकाणी पराभूत झालं परत मग शहाऐंशी डिसेंबरला आपल्याला सांगितलं की आता आपण समाजवादी काँग्रेस काँग्रेस मध्ये विलीन करायची औरंगाबाद आत्ताचा संभाजीनगरला तो कार्यक्रम झाला तो झाल्यानंतर त्यांना कदाचित राहिजींनी सांगितलं असेल की काही दिवसांनी मुख्यमंत्री करेल अठ्ठ्याऐंशीला जुलैमध्ये मुख्यमंत्री झाले पर्यंत होते नव्वदला निवडणुकी झाले परत मुख्यमंत्री झाले एक्या वेळा तुम्ही खासदार निवडून दिला मला पी व्ही दरसोबांनी सांगितलं विश्वासदर्शक ठराव झालं राजीनामा द्यायचा म्हणलं राजीनामा काय विचार नाही का द्यायचा कसा द्यायचा काय नाही का राजीनामा देऊन टाकला पुन्हा मी इकडं आमदार म्हणून झालो ते तिकडं खासदार म्हणून गेले त्याच्यानंतरच्या काळामध्ये अनेकदा म्हणजे कृषी मंत्री होते त्याच्यानंतर पक्षांना पुन्हा बॉम्बस्फोट झाला पुन्हा राज्यामध्ये आले पंच्याण्णवला पुढं सरकार गेलं विरोधी पक्ष नेता उज्ज्वल साहेबांना केलं आणि साहेब दिल्लीला गेले सगळी प्रचाराची यंत्रणा आपण बघत होतो कुठं अडचणी येऊन देत नव्हतो सगळ्या जिल्हा परिषद जिल्हा बँक जिल्हा दूध संघ सगळ्या संस्था कशा साहेबांच्या बरोबर राहतील सगळे कारखाने साहेबांच्या बरोबर कसे राहतील अपवाद निराबीमा आणि इंदापूर कारखिना हा प्रयत्न आपण सगळ्यांनी केला परंतु मित्रांनो त्याच्यानंतरच्या काळामध्ये काही गोष्टी बदलल्या आणि त्याच्यातून साधारण ला एक असा मुद्दा काढला की सोनिया गांधी परदेशी आहे ते जरी राहुल गांधी राजीव गांधींच्या पत्नी असल्या तर परदेशीय एवढ्या मोठ्या सव्वाशे कोटी जेव्हा जनता होती त्याच्यात आपल्या देशातल्या जन्माला आलेली व्यक्ती पंतप्रधान नसावी कसं चाललं झाले संघ तारीवार पवारसाहेबांनी निर्णय घेतला त्यांना पक्षात काढलं दहा जून एकोणीसशे नव्याण्णवला स्थापना झाली राष्ट्रवादीची पदमसिंह पाटील विजयसिंह मोती पाटील छगन भुजबळ पिचर आणि प्रफुल पटेल सगळ्यांनी साथ दिली आपण साथ दिली त्यामध्ये आपण हे सगळं बघत असताना त्याच्या संदर्भामध्ये जुलै गेला ऑगस्ट गेला सप्टेंबर ऑक्टोबर ऑक्टोबरला म्हणले जो परकीय मुद्दा काढला तो गेला सोडून पुन्हा म्हणले आता काँग्रेस बरोबर जायचं आम्ही बोलू पण शकायचो ना कारण ते दैवत होते वडिला समान होते ते म्हणते ते पूर्व दिशा इतक्यादा मी ऐकत आलो इतक्यादा ऐकत आलोय की माझे काळ्याचे पांढरे झाले आता काळे दिसते की कलम लावलंय म्हणून पांढर काळ दिसतंय पण खरं ते पांढर या पद्धतीचं सगळं घडत होत मी साथ देत होतो माझे सहकारी साथ देत होते माझं आपले उज्ज्वल साहेब हसन मुश्री धनंजय मुंडे सुनील तटकरे प्रफुल पटेल सगळे आम्ही साथ देत दे। होतो कुठेही अंतर ठेवलं नाही आणि हे सगळं होत असताना त्या संदर्भामध्ये आपल्याला मी सांगू इच्छितो की त्याच्यानंतरच्या काळामध्ये माझ्या माहितीप्रमाणे दौऱ्यानं सरकार बनवलं दोन हजार चारला पुन्हा सरकार बनवलं तेव्हा तर हर्षवर्धन पाटील सर तुम्हाला आठवत असेल राष्ट्रवादीचे जास्त आमदार निवडून आले होते स्वर्गीय विलासराव देशमुख मला म्हटले की अजित कोण आता तुमचा मुख्यमंत्री होणार उज्वल साहेब होणार की आर आर पाटील होणार की तुम्ही होणार मला मॅडमनी सांगितलं आपल्याला कुठलाही राईट राहिला नाही मुख्यमंत्री हा राष्ट्रवादीचा होईल उपमुख्यमंत्री आपला कोण करायचं ते आपण ठरवू स्वतः विलासरावजींनी स्वर्गीय त्यांनी मला सांगितलं परंतु आम्हाला नंतर सांगितलं आपण मुख्यमंत्रीपद सोडून दिलं चार मंत्रीपद आणि चार खाती जास्त घेतली आपल्याला मुख्यमंत्रीपद नको त्याला म्हणणं कठीण जाणं पण काय होता आदेश हेही आम्ही ऐकलं कधी त्या बाबतीमध्ये भूक चूक केलं नाही आता वाटते की आत्ता केले ते दोन हजार चारला केलं असतं तर लय बरं झालं असतं पण आता काय करता मागचं काढून काय नाही ते दोन हजार चारला पुन्हा विलासराव झाले दोन हजार नऊला पुन्हा अशोकराव झाले दोन हजार चौदाला थोडंसं आमचं पृथ्वीराज बाबाचं काही जमेला आणि त्याच्यावर काँग्रेस वेगळी लढली राष्ट्रवादी वेगळी लढली भाजप वेगळी लढली शिवसेना वेगळी लढली प्रत्येकाला आपला आपला आवाक किती आहे ते लक्षात आलं आणि त्याच्यानंतर मला वाटतं देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले चौदाला मी तर पुढे मुंबईला पोचायच्या आत टी व्हीला बातमी झळकली की प्रफुल्ल पटेल साहेबांनी बाहेर शिल्व सांगितलं कि जिला नहीं। ते कि अपनी की आमचा भाजपला बाहेरनं पाठिंबा दिला की नाही काँ भाजपला बाहेरनं पाठिंबा आणि तिथे घेणं म्हणजे हे कसं काय झालं ही म्हणजे आपली स्ट्रॅटेजी आहे अतिशय नाही मी केलं की स्ट्रॅटेजी मी केलं की कतारी मी केलं की वटूळ त्याच्यामध्ये स्ट्रॅटेजी आहे पिकअप मी कारण आपण रिस्पेक्ट देत होतो आणि ऐकतच होतो आपण हे ऐकत होता आणि त्याच्यानंतर पुन्हा आम्हाला सांगितलं सगळ्यांनी शपथविधीला जावं वाडखेडे स्टेडियम साहेबच प्रमुख होते ते स्टेडियम शपथविधीला दिलं मोदी साहेब आले होते सगळ्यात शपथविधी झाला आणि मग आम्हाला सांगितलं की आता तुम्ही असं करा काही महिन्यांनी आपल्याला त्या सरकारमध्ये जायचं आणि त्याच्यामुळं देवेंद्रांनी विस्तार वाढ केला नाही परंतु एक आमची रॅडिस्थानला अलिबागला मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये आम्हाला सांगण्यात आलं की कायमचा भाजपने आमचा पाठिंबा ग्रहित करू नये आमचा पाठिंबा आता संपलेला आहे लगेच संध्याकाळी मातोश्रीला मिटिंग झाली आणि मातोश्री शिवसेना सरकारमध्ये गेली आणि पूर्ण बहुमत झाला आणि दोन हजार मग चौदा ते एकोणीस कसा कारभार झाला ते तुम्हाला माहिती आहे तरी नंतर दोन हजार सतराला सुनील तटकरे प्रांताध्यक्ष मी गेलोच नाही म्हणलं नकोच आपल्याला जायला त्याच्यामध्ये आम्हाला सांगितलं तुम्ही चौघं भाषा जयंत पाटील अजित पवार दिलीप वळसे पाटील आणि कोणतरी होतं आणि पलीकडं करा चर्चा करायला देवेंद्रजी सुधीर दिवा विनोद तावडे आजच्या जगात जाता पाटील वर्षावर मिटिंग कुठले पालकमंत्री कुणाला कुठलं मंत्रिपद कुणाला कुठली खाती कुणाला सगळं आता ठरलं दिल्लीत गेल्यावर अमित म्हणाले मी माझा मित्र पक्ष शिवसेनेला सोडणार नाही तुम्ही या सरकारमध्ये तिघांचं सरकार करू साहेब म्हणले शिवसेना तर मला अजिबात चालत नाही जातीवादी पक्ष म्हणले शिवसेना मला चालतच नाही ते म्हणले ऐकणार आहोत ते आपण सोडलं तर गोष्ट वेगळी ते म्हणले नाही चालत पुला तिथं बार आम्हाला म्हटले की शिवसेना आपल्याला चालत नाही आपले फार वेगळे विचार आहेत त्यांचे वेगळे विचार आहेत झालं त्याच्यानंतर दोन हजार सतरा गेलं दोन हजार एकोणीस एकोणीसला आम्हाला पाच सहा लोकांना एका उद्योगपतीच्या घरी पाच सहा मिटिंग झालं दिल्लीला कधी कधी देवेंद्रकडनं पण ऐका फडणवीसांच्याकडनं तिथं सगळं ठरलं देवेंद्रजी मुख्यमंत्री मी उपमुख्यमंत्री असं मंत्रिमंडळ त्रेचाळीस पैकी इतकी खाती इतकी मंत्री इतकं काय सगळं आणि नंतर मला अमित भाईंनी जरा बाजूला घेतलं म्हणले आजी पहिला अनुभव तुमच्याबद्दल राष्ट्रवादीचा फार मला काही चांगला नाही दोन तीनदा म्हणले चारच्या एक होती नंतर वेगळंच घडतं त्याच्यावर तुला तुझ्या देखील ठरलं तसं गागावं हो लागेल मी म्हटलं हा वागेल ना मला काय माहिती कुठे काय म्हटलं साहेब आपला शब्द आहे आपल्या चाल पक्का आहे त्याच्यामध्ये काय फरक होणार नाही कारण एवढं सगळं ठरल्यावर तिथं प्रफुल्ल पटेल पवार साहेब अमित चहा देवेंद्र फडणवीस मी आणि तो उद्योगपती मोठा उद्योगपती नाव नाही सांगा पण अशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टी घडल्या आणि मुंबईला आम्ही आलो म्हणजे आता त्यांचं सोडायचं आपल्याला शिवसेना काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार करायचं म्हणलं आपण तिथे इतके दिवस घालून आपली स्ट्रॅटेजी मग काय बोलणार काय नाही आम्ही तिथं जायचो नेहरू सेंटरवर बसायचो चर्चा उभीची त्याच्यात एक दिवस काय झालं रात्री आठ वाजता खडगे साहेबांचं साहेबांचं खटका उघड खडगे साहेब काहीतरी बोलले साहेब इतके चिडले दे बाहेर गेले गे आणि गेल्यावर त्यांनी मला सांगितलं की अजित आता प्रफुल्ल पटेलला मला बोल आणि म्हणजे अजित इकडे आहे त्याच्यामध्ये तू आम्ही प्रफुल्ल पटेलला सगळ्या गोष्टी माहिती आहे हे काही एक विधानसभा अध्यक्षाच्या बद्दल फोटो झाला असेच नवीन नवीन व्हिडिओ व बातम्या पाहण्यासाठी शिवशाही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा